Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चविष्ट आणि पौष्टिक असं 3 प्रकारच्या डाळी वापरून मस्त असं हे वरण कसं बनवायचं ते पाहणार आहे. हे आपण घरच्या साहित्यांमध्ये एकदम छान असं चविष्ट वरण बनवलेलं आहे आणि एकदम कमी साहित्यात चविष्ट आणि पौष्टिक असं हे वरण होतं बघा आणि छान होतं झटपट. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं झालेलं आहे. तर व्हिडिओ चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण वरण बनवण्यासाठी इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण शिजवून घेणार आहे डाळ. त्यासाठी मी मुठीने घेतलेले आहे डाळी. एक मूठ मी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक मूठ मी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि 2 मुठी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही छोट्या वाटीने सुद्धा अर्धी अर्धी वाटी घेऊ शकता. ते 2 मुठी मी मुगाच्या डाळी घेतलेल्या आहेत. तुम्हाला अजून कोणत्या डाळी यामध्ये घालायच्या असल्या तरी तुम्ही घालू शकता. मी 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत इथे. आता डाळी आपल्याला स्वच्छ पाणी घालून 2 ते 3 वेळा छान अशा चोळून धुवून घ्यायच्या आहेत बघा. या पद्धतीने छान अशा चोळून धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ मी ही डाळ छान अशा 2-3 वेळा धुवून घेतलेल्या आहेत डाळी. आता याच्यामध्ये शिजण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं आहे. मी अंदाजेच यामध्ये पाणी घालते. अंदाजे 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. 1.5 ते 2 ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालून घेते आणि मी हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरच्या मी एकदम मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये डाळी छान शिजतात बघा, एकदम मऊ एकदम. इथे बघा 3 शिट्ट्यांमध्ये डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल छान अशी मऊ शिजलेली आहे. आणि फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, जास्त घोटायची गरज पडत नाही बघा. छान अशी डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी पाणी गरमच करून घेतलेलं आहे, गरम पाणीच घालायचं आहे बघा. त्याच्यामध्ये जसं आपल्याला तुम्हाला घट्ट पातळ जसं वरण बनवायचं आहे तसं गरम पाणी घालून घ्या. मिक्स करून घेते मी. इथे बघा आपल्याला वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि यामध्ये मी मोहरी छान अशी फुललेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे आणि मोहरी छान अशी फुललेली आहे. त्यात मी 7 ते 8 इथे कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती पण घालून घेते. आणि कढीपत्ता 1 मिनटं छान असा परतलेला आहे तेलामध्ये. इथे 7 ते 8 इथे लसणाच्या पाकळ्या छान अशा मी कुटून घेतलेल्या आहेत. छान असा लसूण 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा.
लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. इथे लसूण बघा छान असा परतलेला आहे हलकासा लालसर कलरवर. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा अर्धा टीस्पून इथे मी हळद घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी हिंग पण घाला आणि थोडीशी मी कोथिंबीर फोडणीमध्येच घालते, म्हणजे चव पण छान लागते. छान अशी परतली की वरणाला छान अशी चव येते बघा. कोथिंबीर मी छान अशी परतून घेतलेली आहे आणि आता डाळ याच्यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे बघा. टोमॅटो मी डाळ शिजतानाच घातलं होतं, त्यामुळे मी फोडणीमध्ये टोमॅटो घातलेला नाही बघा. सगळी शिजलेली डाळ मी यामध्ये घालून घेतलेली आहे. थोडंसं हे घट्ट वाटते, त्यामुळे मी अजून थोडंसं यामध्ये गरम पाणी घालून घेते बघा. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवं आहे तसं यामध्ये पाणी घालून घ्या. मी अजून थोडंसं पाणी यामध्ये घालून घेते. हे अजून थोडंसं शिजलं की थोडं घट्ट होतं, त्यामुळे मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे बघा. याला छान असा उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम हाय करून छान अशी मी उकळी काढून घेते. याला हाय फ्लेमवर छान अशी उकळी आलेली आहे बघा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे बघा. इथे छान असं मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला 5 मिनटं हे मीडियम फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान अशी चव लागते आणि छान असं आपलं वरण तयार होतं बघा. इथे छान असं मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे शिजवून आपल्याला. इथं बघा 5 मिनिटानंतर वरण आपलं छान असं 5 मिनटं शिजलेलं आहे बघा. छान असं अजून थोडंसं दाटसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. छान असं वरण चविष्ट एकदम तयार झालेलं आहे आणि मस्त असं झटपट हे वरण बनतं बघा. छान असे झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा झटपट आणि घरच्या साहित्यांमध्ये चविष्ट असं पौष्टिक असं हे वरण आपलं तयार झालेलं आहे बघा. मस्त असं झालेलं आहे, एकदम चविष्ट असं वरण तयार झालेलं आहे. मस्त झटपट एकदम छान असं झालेलं आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने तुम्ही मिक्स डाळींचं वरण बनवून बघा, मस्त असं होतं बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.